औरंगजेबाच्या कबरीवरून सध्या महाराष्ट्राचं राजकारण तापत आहे. अशातच 17 मार्च रोजी रात्री nagpurमध्ये झालेल्या दंगलीमुळे हा विषय अधिकच संवेदनशील बनत आहे. अशातच राज्य सरकारमधील काही मंत्री बेताल वक्तव्य करून महाराष्ट्रातील वातावरण बिघडवत असल्याची टीका विरोधी पक्षांकडून होत आहे. याच संदर्भात मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी हिंदू मुस्लिम समाजामध्ये दरी निर्माण होईल असं वक्तव्य करणाऱ्या nitesh rane यांना तंबी दिली अशी चर्चा सुरू होती. आणि याच संदर्भात प्रसार माध्यमांनी nitesh rane यांना प्रश्न विचारला असता nitesh rane यांनी त्यावर प्रतिक्रिया दिली आहे. nitesh rane बोलताना म्हणाले, गुरुवारी मी जेवणाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे आणि पहिलं आमंत्रण मी मुख्यमंत्र्यांना दिलं आहे. मत्स्य खात्याचा मी मंत्री असल्यामुळे माझी निमंत्रण पत्रिका देखील माशाच्या आकाराची आहे. माझ्या राजीनाम्याची मागणी कोणीही केलेली नाही. मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या प्याद्यामधील मी एक आहे. मुख्यमंत्री devendra fadanvis यांची लाडक्या मंत्र्यांची जी यादी आहे त्या यादीत माझं म्हणजेच nitesh raneचं नाव आहे. त्यामुळे कुणाला चिंता करण्याची गरज नाही. मुख्यमंत्री devendra fadanvis माझ्यावर काय बोलतात याची चिंता करण्याची आवश्यकता तुम्हाला नाही, अशी प्रतिक्रिया nitesh rane यांनी या होणाऱ्या चर्चांवर दिली आहे.